नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आपण पाहत आहोत ईश्वरी माहेरी गेलेली असते. घरी वापस आल्यानंतर ती पाहते इकडे नवरात्रीची जंगी तयारी चालू आहे. तर ती इथे बोलू लागते अंजलीला, मलाही सांगितलं असतं मी थांबले असते, मी नसते गेले माहेरी, मी, मी तुम्हाला मदत केली असती. आजी इथे लगेचच बोलते, तुझ्या मदतीची गरज नाही आणि आमच्या देवपूजेमध्ये तू जास्त दखल द्यायची नाही. हे सगळं काय चालू आहे अर्णव आल्या विचारतो. त्यावेळेला वल्लभी सांगू लागते, इथे नवरात्रीची तयारी चालू आहे, तुझ्या बायकोला ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर ठेवायचं, आईला अजिबात चालणार नाही, या घरात सून म्हणून तिने वावरायचं नाही आणि कुठले अधिकारही गाजवायचे नाही आणि देवपूजेमध्ये अजिबातच लुडबुड करायची नाही. हे ऐकल्यानंतर लगेचच तिथे ईश्वरी सांगत असते, मला कुठलेही अधिकार नको, आजींची इच्छा नसेल तर मी काहीही करणार नाही, कशाला हातही लावणार नाही. अंजली मात्र म्हणते, नाही, हे सगळे अधिकार तुझे आहे, देवीला मळवट भरणं या घराच्या सुनेचं काम आहे, मग हा अधिकार तुझाच आहे ना, तूच करायला हवं. आई आजी या गोष्टीला नकार देत असते आणि ईश्वरी आजीचं मनात नसेल तर मी हे करणार नाही म्हणू लागते. त्यावेळेला वल्लवी या गोष्टीला आजीच्या बाजूने सपोर्ट करत असते. पण आता मामा म्हणू लागतात, वल आपल्या सात्विकताईने हा परंपरा पाडून ठेवली आहे आणि ती जर पाळायची नसली तर मग तिच्या आत्म्याला काय वाटत असेल? घरच्या सुनेकडनं जर मळवट भरायचं नाही देवीचा, मग काय उपयोग? देवीला मान नाही, आपल्या सात्विकताईच्या शब्दाला मान नाही. असं म्हटल्यानंतर आजी म्हणते, सात्विकाला माहीत नव्हतं ना अशी सून घरामध्ये येणार आहे, तिने ही परंपरा पाडलीच नसती. तिच्या वतीने मी सांगते, हा अधिकार ईश्वरी पार पाडणार नाही. मात्र आता अर्णव स्वतःच्या आईच्या इच्छेच खातर माझी बायको ह्या घराची सून म्हणून हे सगळे अधिकार बजवेल, देवीची स्थापना करेल आणि तिच्या हातूनच देवीला मळवट भरला जाईल. आजीने आता इथे अर्णवसमोर काहीही न बोलण्याचा निर्णय घेतलेला असतो. पण वल्लवी मात्र ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तेल तूप घालण्याचं काम करते. आपल्या गुरुजींनी काय सांगितलं, अर्णवसाठी ती मुलगी योग्य नाही, ती त्याच्या जीवावर बेतू शकतं आणि गुरुजींची भविष्यवाणी आजपर्यंत खरी झालेली आहे. जर तसं झालं तर आपल्याला आता शांत बसण्याची वेळ नाही, काहीतरी करायला हवं, या मुलीला अर्णवपासून दूर करायला हवं असं म्हणत आजीच्या मनामध्ये वल्लवी खूळ घालत असते. इकडे सकाळी लवकर उठून घटस्थापनेची तयारी करायची असते. केस वाळले नाही तर उशीर होईल. अर्णव तिला सांगत असतो, हे हेअर ड्रायर घे, पटकन केस वाळव आणि आपल्याला लवकर खाली जायचं आहे. ती नकार देत असते, पण तो बळजबरी तिला देऊ लागतो आणि तिला माहिती नसतं कसं चालवायचं. ती भलतंच बटन दाबते आणि तिला शॉक बसतो. ती शॉक बसल्यानंतर तिच्या हाताला खूप मोठा झटका लागतो. त्या हाताला मग आ-, आता इथे अर्णव हातात घेतो आणि प्रेमाने चांगला तो फुंकर घालू लागतो, मसाज करू लागतो. हे सगळं पाहून नकळतपणे आता ईश्वरीला तिच्या बाबांचे आणि आईची शिकवण आठवू लागते. खरंच अर्णव चांगला आहे ह्या गोष्टीची तिला चाहूल लागणार. ती पुन्हा एकदा अर्णवच्या प्रेमात पडणार का? चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.